अगं बाई, काय केलं ते हाताला? काय प्रेमात नस बीस कापली का काय ग कार्टे? काय ट्याटू काढलाय? बाय माझे, कशाला काढलं ग बाई ते ट्याटू का फॅटू? अगं लहानपणी तुझी आजी कपाळावर एक गोंदणाचा टिकला काढूया म्हणाली तर धूम पळायला लागली की तू घाबरून मला काढायचं नाही म्हणून, मला त्रास होते, मला भीती वाटते म्हणून. आणि आता मला न सांगता माझ्या डोळ्यामागं जाऊन एवढं मोठं गोंधळ काढून आणली की ग बाई माझे. आता बापाला कळालं तर बाप काय म्हणेल? मी काय सांगणार नाही बाई, तुझं तू जाऊन सांग काय. पण ते जाऊ दे, पण आता ते टॅटू का फाटू का काय जातोय ना हळूहळू करून 2-4 महिन्यात तरी. हे बाबा देवा, कायमचा कधीच जात नाही मरूपर्यंत. हाय आता तुझी आणि माझी चंपी करतोय बाप, काय काळजी करू नकोस. काय लिहिलंय ग ते? Love love life, love life. अगं कार्टे, उद्या तर तुझं लग्न ठरलं, बघायला लोक आली, पाहुणे आले, काय म्हणतील ग बाई? अगं हे असं थेरं करून काय म्हणणार तुला? छपरी आहे की छपरी पोरगी तुमची, हातावर पायावर. अगं कशाला ते गोंदायचं? गोंदायचंच होतं तर इथं आत पोटावर गोंदायचं, कपडे घातले की दिसत नाही. हां, दाखवायसाठीच गोंदायचं. दाखव बाई दाखव जा, तुझा बाप आला ना की तुझ्या बापासमोर जाऊन दाखव जा जा. तोपर्यंत तुझं मन शांत नाही होणार. आणि मला तर काय आता तुझा बाप घरात ठेवत नाही, मला म्हणेल तुझा तो मोबाईल ठेव, तुझी ती TV सोड आणि जरा पोरांकडे लक्ष दे. काय ग बाई कार्टीने माझं तरी जगायचं मुश्किल केलं. एवढी एवढी होती तीच बरी होती, जेव्हापासून मोठी झाली आणि नुसता डोक्याला ताप करून ठेवलाय. बरं ऐक आता, किती रुपयाला गोंडलाय तो टॅटू का फाटू? 5000. अगं 5000चं राशन भरतोय आपण महिन्याला, राशन. आपण हिरो हिरोईन लोक नाही आहे गं, 5000 रुपये तुम्ही गोंदाला घालशीला. बरं जाऊ दे आता, सांगेन मी कशी तरी. बरं मला बी काढायचं आहे, जरा बघ कसं काय होते. पप्पा नशील बाहेर गेल्यावर काढून येऊया आपण, मला बी जरा हौस आहे.